सावरा येथे भरारी महिला ग्राम संघ कार्यालयाचे उद्घाटन सोहळा संपन्न. ग्रामविकास व पंचायत राज विभाग उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत सावरा येथे दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी भरारी ग्राम संघाच्या कार्यालयाचे उद्घाटन समारंभ सोहळा संपन्न झाला. सर्वप्रथम मा जिजाऊ साहेब क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. अकोला जिल्ह्यातील प्रथम भरारी ग्राम संघ कार्यालयाचे उद्घाटक म्हणून सरपंच सौ स्वाती वैभव गुजरकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून गटविकास अधिकारी मायाताई वानखडे तसेच उपसरपंच धीरज गीते, उमेद अभियान जिल्हा समन्वयक नरेंद्र काकड, चंद्रकांत खंडारे जिल्हा व्यवस्थापक, अकोट तालुका अभियान व्यवस्थापक नितीन वाघ सर, रामदास गावडे, बुद्धभूषण दाभाडे, सौरभ दळवी तसेच ग्रामपंचायत सदस्य कैलास टोलमारे, संजय सोनोणे, सीमा धांडे व भरारी ग्रामसंघाचे अध्यक्ष कल्पना सपकाळ, कोषाध्यक्ष सुनीता सोनोने, सर्कल प्रमुख विक्रम शेटे, संजय पुंडकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी गटविकास अधिकारी माया वानखडे यांनी अकोट तालुक्यातून ग्रामसंघाला अशी पहिली इमारत ग्रामपंचायतच्या वतीने बांधून दिली, ही महिलांसाठी मोठी अभिमानास्पद बाब आहे. तसेच महिलांना आर्थिक स्वावलंबी होण्यासाठी उमेद अभियानातून मोठी संधी मिळाली आहे, या संधीचा फायदा घ्यावा असे आवाहन केले. तसेच नरेंद्र काकड यांनी सुद्धा या ग्रामसंघ कार्यालयाला आणखी निधी मिळवून देऊ, अकोट तालुक्याचे हे केंद्र बनू शकते, यावेळी ते बोलत होते. यावेळी गटविकास अधिकारी व उमेदच्या वतीने सरपंच सौ स्वाती वैभव गुजरकर यांचा शाल श्रीफळ देऊन जाहीर सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्रामपंचायत अधिकारी विठ्ठलराव भदे यांनी करून या भव्य सभागृहाचे बांधकाम निधीचे आयोजन कशाप्रकारे केले हे सांगितले. सरपंच यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगत व्यक्त करत महिला सक्षम स्वयंसहायता समूह आणि विकास प्रकल्पांना नवीन ऊर्जा मिळेल. कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन संगीता पुनकर यांनी तर आभार प्रदर्शन सीमा धांडे यांनी केले. यावेळी या कार्यक्रमाला सी आर पी मुक्ता पुनकर, मंगला धांडे, मंगला काळे, रेखा राऊत, मीना धांडे, कविता गुजरकर, विद्या भांगे, माजी सरपंच राजीव धांडे, नरेश पुनकर तसेच आसेगाव प्रभाग संघाचे व ग्रामसंघाचे अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष आणि सर्व कॅडर्स हजर होते. सिटी इंडिया न्यूजकरिता नरेश पुनकर, उपसंपादक, अकोला.